25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जिल्ह्यात विविध ठिकाणी रॅलीचे आयोजन करून नागरिकांमध्ये मतदानाची जनजागृती करण्यात आली. जिल्हा प्रशासन वतीने रॅलीचे आयोजन करून महाविद्यालयीन युवक युवतींनी यात सहभाग घेतला. मतदारांना मतदानासाठी प्रेरित करण्याकरिता 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त प्रशासनातर्फे जिल्ह्यातील विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, असे उपविभागीय अधिकारी अनिल भटकर यांनी सांगितलेत.
देशात नागरिक म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क प्राधान्याने बजावल्यास सक्षम लोकशाही निर्माण होऊ शकते. या उद्देशाने भारत निवडणूक आयोगामार्फत मतदानाचे हक्क बजावणे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. ही बाब नागरिकांच्या पचनी पडावी या हेतूने हा दिन साजरा केला जातो. मी एकट्याने मतदान केले नाही तर काय फरक पडतो असे म्हणणारे अनेक जण असतात. एका मताने एखादा उमेदवार निवडून येऊ शकतो. प्रत्येक व्यक्तीने बजावलेल्या मतदानामुळे लोकशाही सक्षम करण्यासाठी मोलाची मदत होते. विशेषतः वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या युवक युवतींना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. युवा मतदारांना मतदानासाठी प्रभावित करण्यासाठी इंटरनेटचा योग्य वापर केला जाईल.
मतदार दिवस आणि या मतदार दिवसाच्या निमित्ताने मुख्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आणि अमरावती मतदान अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मतदार खऱ्या अर्थानं जागृत होण्याच्या दृष्टीने या अमरावती जे अधिकारी आहेत अनिल कुमार भटकर साहेब यांनी खऱ्या अर्थानं एक चांगला उपक्रम राबवला. अनेक विद्यार्थ्यांपासून आणि अनेक विद्यापीठातल्या अनेक महाविद्यालयांमधनं विद्यार्थ्यांकडनं निबंध स्पर्धा आयोजित केली. त्या निबंध स्पर्धेमध्ये अतिशय उत्कृष्ट निबंध आले आणि उत्कृष्ट निबंध आल्यानंतर काही ठराविक निबंधांचं त्यांनी संकलन करून संपादन केलं आणि चांगल्या प्रकारचं एक पुस्तक सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलं निवडणूक आयोगाला. आणि ते पुस्तक खऱ्या अर्थानं प्रत्येक मतदारापर्यंत जाणं अतिशय आवश्यक आहे की आपण मतदान का करावं, मतदान हा आपला नैतिक अधिकार आहे आणि या अधिकारामुळे चांगला एक लोकप्रतिनिधी विधान भवनामध्ये किंवा संसदेमध्ये आपण निवडून दिला पाहिजे. एवढं खऱ्या अर्थाने या पुस्तकापासून धारिष्ट करण्याचं काम खऱ्या अर्थानं तो मतदार करू शकतो. आणि म्हणून आदरणीय भटकर साहेबांनी हे जे उपक्रम राबवले अतिशय स्तुत्य उपक्रम आहेत असं मला वाटतंय.
25 जानेवारी 1950 या दिवशी भारतामध्ये मतदानाच्या संदर्भामध्ये जो अधिकार मिळाला व ज्याचं इम्प्लिमेंटेशन 26 जानेवारी 1950 पासून अर्थात प्रजासत्ताक लागल्यानंतर झालं, त्याची एक आठवण म्हणून 25 जानेवारी हा दिवस मतदार दिन म्हणून साजरा केला जातो.
या मतदानामध्ये जास्तीत जास्त युवकांनी सहभागी व्हावं आणि त्यातून लोकशाही आपली बळकट झाली पाहिजे. आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून तर भारताच्या लोकशाहीपर्यंत अर्थात संसदेपर्यंत सर्व काही बळकटीसाठी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करणं हे अत्यंत गरजेचं आहे व त्या अनुषंगाने दर वर्षाला मतदार जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं जातं. दरवर्षी मतदार वाढत असतात आणि जास्तीत जास्त मतदान हे प्रत्येक ठिकाणी घडून यावं, जेणेकरून भारताची लोकशाही भविष्यामध्ये सुदृढ व्हावी, या अनुषंगाने मतदानाचा जागृती करणे, रॅली काढणे हे प्रशासकीय स्तरावर जे काम केलं जातं त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. धन्यवाद.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या या सहभागानुसार आज रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने मी डॉक्टर श्रीकांत पाटील, संचालक, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय, SDO office या संयुक्त विद्यमाने मतदानाची जनजागृतीच्या निमित्ताने प्रत्येकाने मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीचा एक बळकट अशा प्रकारची लोकशाही निर्माण करावी हा याच्या मागचा उद्देश होता. निश्चितच रूपाने अनेक महाविद्यालयांनी याच्यामध्ये सहभाग नोंदविला. विशेष करून जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, ज्यांनी या मतदानामध्ये भाग घ्यायचा आहे, अशा 18 वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. या निमित्ताने अमरावती शहरामध्ये या मतदानाची जागृती व्हावी म्हणून हे औचित्य साधून आजचा दिवस हा 25 जानेवारी हा दिवस मतदान दिन म्हणून पाळला जातो आणि त्या निमित्ताने आज या मोठ्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या निमित्ताने अनेक लोकांचा, अनेक व्यक्तींचा याच्यामध्ये सहभाग या रॅलीमध्ये होता. मला असं वाटतं की निश्चितच या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात त्याची पब्लिसिटी होईल आणि जाहिरात होईल आणि या जाहिरातीच्या माध्यमातून लोक मतदान करतील अशी या रॅलीच्या निमित्ताने अपेक्षा आहे. धन्यवाद.
भारताच्या निवडणूक आयोगाच्या वतीनं आता काही दिवसांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं जिल्हाधिकारी अमरावती यांच्या माध्यमातून आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विस्तार सेवा विभागाच्या माध्यमातून एक अमरावती स्तरावर निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या निबंध स्पर्धेमधून चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्याचा आज बक्षीस वितरण समारंभ या मतदान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी होतो आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामधील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी जी पुस्तिका आता निर्माण करण्यात आलेली आहे, मी मतदान का करावे या विषयावर निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तज्ज्ञ परीक्षकांच्या माध्यमातून या निबंध स्पर्धांचं या ठिकाणी पारितोषिकं काढण्यात आली आणि त्याची पुस्तिका देखील निर्माण करण्यात आली.
मतदारांनी भविष्यात निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावून सार्वभौम शक्तिशाली लोकशाही राष्ट्र उभारण्यास मतदानाच्या स्वरूपात पुढाकार घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त प्रशासनातर्फे जिल्ह्यातील विविध कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे उपविभागीय अधिकारी अनिल भटकर यांनी केले आहे.